तुम्हाला एवढ्या रकमेची लॉटरी लागली आहे, तुमच्या बक्षिसाची रक्कम तुमच्या खात्यात जमा करायची असेल तर तुम्ही तुमचा तपशील आम्हाला पाठवा. सध्या अशी विचारणा करणारे ईमेल्स आणि मेसेज अनेकांना चकवा देत आहेत. तपशील दिल्यानंतर अनेकांना समजतं की यामध्ये आपली फसवणूक झाली. या फसवणुकीपासून आपला बचाव करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, तुम्ही पाहत आहात LetsUpp Marathi. Online फसवणुकीच्या शोधात असलेले हॅकर्स लॉटरी लागल्याचा खोटा ईमेल किंवा मेसेज पाठवतात. तुम्हाला एवढ्या रकमेची लॉटरी लागल्याचं सांगत बक्षिसाची रक्कम हवी असेल तर बँक खात्याचा तपशील आणि ATMचा पासवर्ड पाठवा अशी विचारणा केली जाते. बक्षिसाची रक्कम पाठवण्याआधी कर भरावा लागणार असल्याचं सांगितलं जातं. बक्षिसाची रक्कम पाहून भुरळ पडलेला युजर्स या गाफील क्षणी हॅकर्सच्या जाळ्यात अलगद अडकतो. युजर सर्व तपशील त्यांना देऊन टाकतो. त्यानंतर पुढच्या क्षणी त्याची फसवणूक झाल्याचं स्पष्ट होतं. आता या फसवणुकीपासून आपला बचाव करण्यासाठी नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे ते आपण पाहूयात.
लॉटरी लागल्याचा ईमेल वा मेसेज आल्यास ते तातडीने डिलीट करावं लागणार आहे. असा एखादा ईमेल किंवा मेसेज उघडून पाहिला तरी त्यातील कोणतीही लिंक ओपन करणं टाळावं लागणार आहे. लॉटरी लागल्याच्या मेसेजला कोणत्याही स्वरूपात प्रत्युत्तर देणं टाळावं लागणार आहे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा LetsUpp App. धन्यवाद.